यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीला अनपेक्षित असं दणदणीत यश मिळालं. मोदींची लोकप्रियता, भाजपाची प्रभावी प्रचार यंत्रणा, आघाडीतील दोन पक्षांमध्ये पडलेल्या उभ्या फुटीमुळे घडलेलं बळ या सर्वांवर मात करत महाविकास आघाडीनं महाराष्ट्रात दणदणीत विजय मिळवला. या विजयामागे अनेक कारणं आणि शिल्पकार आहेत. मात्र महाविकास आघाडीचा हा मोठा विजय ज्या नेत्याच्या चाणाक्ष आणि कल्पक नेतृत्वामुळे शक्य झाला असेल तर ते नेते म्हणजे Sharad Pawar. Sharad Pawar यांनी अत्यंत प्रभावी रणनीती आखून बलाढ्य भाजपा आणि त्यांच्या दोन मित्र पक्षांची दानादान उडवली आणि महाराष्ट्राच्या राजकारणात अजूनही आपला दबदबा असल्याचं सिद्ध केलं. पक्षात आणि कुटुंबात पडलेली फूट तसेच लोकसभा निवडणुकीसाठीच्या जागा वाटपामध्ये शरद पवार यांच्या पक्षाच्या वाटेला केवळ दहा जागा आल्या तेव्हा अनेकांनी शरद पवार गटाची खिल्ली उडवली होती. मात्र या दहा जागांपैकी आठ जागांवर विजय मिळवत शरद पवार यांनी त्यांच्या इलेक्टिव्ह मेरिट आणि राजकीय दूरदृष्टीचा पुन्हा एकदा सर्वांना परिचय करून दिला. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी तब्बल एकतीस जागांवरती विजय मिळवला. त्यात दहा पैकी आठ जागा जिंकणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचा स्ट्राईक रेट हा सर्वात उत्तम राहिलेला आहे. त्यामुळं स्वतः शरद पवार आणि त्यांच्या पक्षामधील इतर नेत्यांचा आत्मविश्वास कमालीचा वाढलाय. तसेच काही महिन्यांवर आलेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमधून शरद पवार गट अधिकाधिक जागांवर दावा करण्याची शक्यता आहे. त्यातही सध्या मिळत असलेल्या संकेतानुसार शरद पवार गट हा महाराष्ट्रात विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी किमान शंभर जागांवर लढण्यास इच्छुक आहे. शरद पवार यांच्या पक्षाची सध्याची असलेली ताकद, राज्यात असलेला विस्तार आणि सध्याची राजकीय परिस्थिती पाहता शरद पवार गट महाराष्ट्रातील कुठल्या जागा लढू शकतो याचाच घेतलेला सविस्तर आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मुख्य विषयावरती वळण्यापूर्वी शरद पवार यांच्या एकूण राजकीय कारकिर्दीचा आढावा घेतल्यास त्यांचं नेतृत्व देशव्यापी असलं तरी महाराष्ट्रातील ठराविक भाग वगळता इतर ठिकाणी त्यांना आपला राजकीय प्रभाव निर्माण करता आला नाही असं अनेकांना वाटतं. त्यामुळं शरद पवार यांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पश्चिम महाराष्ट्राचा मोठा भाग आणि राज्यातील इतर ठराविक मतदारसंघापलीकडे विस्तारू शकला नाही असं मत जाणकार व्यक्त करतात. तसेच दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत जिंकलेल्या एकाहत्तर जागांपलीकडे या पक्षाची मजल गेली नाही. त्यामुळं शरद पवार यांचे विरोधक त्यांना स्वबळावर कधीही बहुमत मिळालं नसल्याचा वारंवार उल्लेख करून त्यांना डिवचत असतात. असं असलं तरी मागच्या पंचवीस वर्षापासून या पक्षाचा महाराष्ट्राच्या राजकारणावर जबरदस्त प्रभाव राहिलेला आहे. दरम्यान मागच्या वर्षी अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बंडामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली होती. एवढंच नाही तर अनेक आमदार अजित पवार यांच्यासोबत गेल्यानं शरद पवार यांना त्यांनी स्थापन केलेल्या पक्षाचं नाव आणि चिन्हही गमवावं लागलं. मात्र या बिकट परिस्थितीमध्येही शरद पवार यांनी वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढत पक्षाचं नाव आणि चिन्हासह निवडणूक लढवली. शरद पवार यांचीच कुशल रणनीती आणि प्रभावी नेतृत्वामुळे कागदावर बलाढ्य वाटणाऱ्या महायुतीच्या लोकसभा निवडणुकीत तीन तेरा उडाले. तसेच महाविकास आघाडीचे तब्बल एकतीस आमदार निवडून आले. त्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने दहा जागा लढवून आठ जागांवर मिळवलेला विजय विशेष उल्लेखनीय ठरलाय.
या विजयानंतर आता Sharad Pawar गटानं आपलं लक्ष हे विधानसभा निवडणुकीवर केंद्रित केलंय. तसेच विधानसभा निवडणुकीत अधिकाधिक जागा लढवण्याचं त्यांचं लक्ष आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आम्हाला अधिक जागा मिळायला हव्या होत्या, मात्र महाविकास आघाडीच्या ऐक्यासाठी आम्ही कमी जागा लढल्या, असं सूचक विधान Sharad Pawar यांनी केलेलं आहे. त्यावरून विधानसभा निवडणुकीत अधिक जागा लढवण्याचा त्यांचा इरादा आहे. दुसरीकडे Sharad Pawar गटाचे आमदार रोहित पवार यांनी यंदा Sharad Pawar पंच्याऐंशी वर्षाचे होतील, त्यामुळं त्यांना पंच्याऐंशी आमदारांची भेट द्यायची असं विधान केलेलं आहे. त्यामुळे एवढ्या जागा जिंकण्यासाठी Sharad Pawar गटाला किमान एकशे दहा ते एकशे वीस जागा लढवाव्या लागतील. एकूण चित्र पाहता विधानसभा निवडणुकीमध्ये किमान शंभर जागा पदरात पाडून घ्यायच्या हे Sharad Pawar गटाने निश्चित केलेले आहे. आता या शंभर जागा कुठल्या असतील याचा अंदाज घ्यायचा झाल्यास आपल्याला लोकसभा निवडणुकीत Sharad Pawar गटाने लढवलेल्या आणि त्यातील जिंकलेल्या जागांचा आढावा घ्यावा लागेल. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत Sharad Pawar गटाने पश्चिम महाराष्ट्रातील बारामती, शिरूर, सातारा, माढा, भिवंडी, दिंडोरी, बीड, रावेर आणि वर्धा या जागांवर उमेदवार दिले होते. त्यापैकी सातारा आणि रावेर वगळता इतर सर्व ठिकाणी Sharad Pawar गटाचे उमेदवार जिंकले. या विजयाचा विभागावर आढावा घ्यायचा झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाने पश्चिम महाराष्ट्रात बारामती, शिरूर, माढा आणि नगर अशा चार जागांवर विजय मिळवला, तर कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ येथून प्रत्येकी एका जागेवर विजय मिळवला. एकूणच संपूर्ण राज्यभरात Sharad Pawar गटाची ताकद दिसून आली. एवढंच नाही तर अनेक मतदारसंघात Sharad Pawar आणि त्यांच्या पक्षाने दिलेल्या बळामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार विजय होऊ शकले. एवढंच नाही तर अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या अनेक आमदारांच्या मतदारसंघामध्येही Sharad Pawar यांचा प्रभाव दिसून आलाय. या आकडेवारीमुळे महाविकास आघाडीच्या जागा वाटपात Sharad Pawar आणि त्यांचा पक्ष अधिक आत्मविश्वासाने जागांची मागणी करू शकणार आहे. राज्यातील सध्याची स्थिती पाहता राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचा विधानसभा निवडणुकीत मुख्य सामना हा अजित पवार गटातील दिग्गज उमेदवारांसोबत होण्याची शक्यता अधिक आहे. तसेच या उमेदवारांचं प्रमाण पश्चिम महाराष्ट्रात अधिक आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीने एक्केचाळीस जागा लढवल्या होत्या, तसेच त्यापैकी सत्तावीस जागांवर विजय मिळवला होता. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रामध्ये Sharad Pawar गटाचं बळ वाढलेलं दिसलंय. त्यामुळं यावेळी Sharad Pawar हे पश्चिम महाराष्ट्रातील पंचेचाळीस ते पन्नास जागांवर दावा करू शकतात. लोकसभा निवडणुकीत बारामती, शिरूर, माढा, नगर आदी मतदारसंघाबाबत Sharad Pawar यांच्या पक्षाची चांगली ताकद दिसून आली आहे. शिवाय कोल्हापूर, सोलापूर येथील निकालांवरही Sharad Pawar गटाचा प्रभाव दिसला. त्यामुळे या भागातून अधिकाधिक जागा पदरात पाडून घ्यायच्या आणि त्या जिंकायच्या हा Sharad Pawar गटाचा इरादा असेल. राज्यातील इतर भागांचा विचार करायचा झाल्यास Sharad Pawar गटाने कोकणात एक जागा जिंकली, मात्र कोकणात राष्ट्रवादीचा फारसा प्रभाव नाही, तरी काही विधानसभा मतदारसंघामध्ये पवारांच्या पक्षांचं बळ आहे. त्यामुळं अशा मतदारसंघात Sharad Pawar यांच्याकडून उमेदवार दिले जाऊ शकतात. त्यामध्ये सावंतवाडी, कर्जत, मुंब्रा, शहापूर, विक्रमगड आदी मतदारसंघाचा समावेश आहे. एकूण परिस्थिती पाहता Sharad Pawar गट कोकण आणि मुंबईतील दहा ते बारा जागांवर दावा करू शकतो. उत्तर महाराष्ट्रातील दिंडोरी लोकसभा मतदारसंघातही Sharad Pawar यांचा उमेदवार विजयी झालेला आहे. येथून Sharad Pawar गटाचे भास्कर भगरे यांनी भाजपाच्या नेत्या आणि केंद्रीय मंत्री भारती पवार यांना पराभूत केले.
उल्लेखनीय बाब म्हणजे येथून अजित पवार गटात गेलेल्या आमदारांच्या मतदारसंघातही Sharad Pawar यांच्या पक्षाला चांगली मतं मिळालेली आहेत. दिंडोरीबरोबरच नाशिकमध्येही Sharad Pawar यांच्या पक्षाच्या ताकदीचा फायदा ठाकरे गटाला झाला होता. त्यामुळं उत्तर महाराष्ट्रातही Sharad Pawar गटाकडून किमान बारा ते पंधरा जागांवर दावा सांगितला जाऊ शकतो. मागच्या वेळी या भागात राष्ट्रवादीनं वीस जागा लढवल्या होत्या. मात्र यावेळी आघाडीतील अपरिहार्यतेमुळे तेवढ्या जागा Sharad Pawar यांच्या पक्षाला मिळण्याची शक्यता नाही. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत Sharad Pawar गटाने मराठवाड्यातील बीड ही एकमेव जागा लढवली होती. तसेच उल्लेखनीय बाब म्हणजे बीडमध्ये Sharad Pawar गटाच्या बजरंग सोनवणे यांनी सनसनाटी विजयी मिळवला. त्यामुळे विधानसभेतही Sharad Pawar गट मराठवाड्यातील जागांबाबत आग्रही राहील. मागच्या वेळी राष्ट्रवादीनं येथून तेवीस जागा लढवल्या होत्या, पण यंदा तीन पक्षांची आघाडी असल्यानं तसेच मराठवाड्यात ठाकरे गट आणि काँग्रेसही प्रभावी असल्यानं Sharad Pawar यांच्या पक्षाला एवढ्या जागा मिळवण्याची शक्यता नाही. सद्यस्थितीत मराठवाड्यामध्ये Sharad Pawar गट पंधरा जागांवर दावा सांगू शकतो. याशिवाय विदर्भातील वर्धा लोकसभा मतदारसंघातही Sharad Pawar गटाने सनसनाटी विजय मिळवला होता. विदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचा फार मोठा प्रभाव राहिलेला नसला तरी काही ठिकाणी त्यांची ताकद आहे. वर्ध्यातील विजयानं त्यावर शिक्कामोर्तब झाले. मागच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीनं विदर्भात पंधरा जागा लढवल्या होत्या, त्यापैकी सहा जागांवर विजय मिळवला होता. यावेळीही Sharad Pawar गटाकडून पंधरा जागांवर दावा सांगितला जाऊ शकतो. एकूणच महाविकास आघाडीच्या जागा वाटपात पश्चिम महाराष्ट्रातून सर्वाधिक जागा घ्यायच्या आणि राज्याच्या इतर भागातून सन्मानजनक जागा मिळवून शंभर जागा लढवायच्या, तसेच त्यातील अधिकाधिक जागा जिंकून आणायच्या अशी राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाची रणनीती आहे. आता Sharad Pawar गटाला शंभर जागा मिळू शकतात का, तसेच शंभर जागा मिळाल्यास त्यातील किती जागांवर Sharad Pawar गट विजय मिळू शकतो याबाबत तुमचा अंदाज काय हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.